नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतमालाचे होलसेल बाजारभाव या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज राज्यातील हळदीचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या शेतमालाचे होलसेल बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर जास्त वेळ नाही घेता हळदीचे बाजारभाव पाहूया.
बाजार समिती पूर्णा, जात राजापुरी, आवक 26 क्विंटल, किमान दर 14,010 रुपये, कमाल दर 15,210 रुपये, सर्वसाधारण दर 14,930 रुपये. बाजार समिती जिंतूर, जात 1 नंबर, आवक 102 क्विंटल, किमान दर 14,025 रुपये, कमाल दर 15,500 रुपये, सर्वसाधारण दर 14,500 रुपये.
बाजार समिती हिंगोली, आवक 2515 क्विंटल, किमान दर 14,300 रुपये, कमाल दर 16,800 रुपये, सर्वसाधारण दर 15,550 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे आहेत आजचे हळदीचे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या शेतमालाचे होलसेल बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.